अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, मराठी मनाचा महापुरुष, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, उपस्थित महाविकास आघाडीचे सर्व नेते, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार सत्यशील दादा, स्टेजवर बसलेले सर्वच आदरणीय, उपस्थित समोरील सर्वच आदरणीय आहेत, माता भगिनी आहेत. खरं तर मोहन भाऊ जरा रागात बोलले, त्याबद्दल प्रथमतः मी शिवसेना पक्षाच्या वतीने आपली क्षमा मागतो. कारण असं कुठं झालं असं मला वाटत नाही, कारण आमच्या गटामध्ये अनंतराव चौगुले साहेब आहेत, आपल्या इथं असं काहीच झालं नाही. म्हणजे अतिशय व्यवस्थित नियोजन. फक्त मला एक सांगायचं म्हणून मी बोलायला उभं राहिलो, नाही तर नंतर एवढ्याच्या नंतर मी बोलणार नव्हतो की समोरचे उमेदवार आले, आता ते आलेलेच आहेत. आपण एक 6,600 मतांनी काहीतरी आपला पराजय झाला. पण हा पराजय हा म्हणजे कार्यकर्त्यांनी काय केलं, कोणी काय केलं, काम नाही केलं, हा काहीच विषय नाही. आपण कमी पडलो हे आपण स्वीकारत नाही. काय झालं, पहिल्यांदा लोकसभा झाली, आपल्याला 51,000चं लीड मिळालं आणि आपण अशा हवेत राहिलो की आता फक्त उमेदवारी मिळायची आणि त्यात शिवसेना बरोबर आल्यावर तर आपण असं समजून चाललो का आता आपला शीट आलेलं आहे आणि आपण कामात कमी पडलो. मी माझ्यासह सांगतो किंवा माझंच सांगतो, बाकीच्यांचं जाऊ द्या. आणि मी पाहिलं आमचे म्हणजे बाळासाहेब काकडेंनी घर टू घर जाऊन प्रचार केला, आम्ही करू नाही शकलो. नुसतं नियोजन या गावात आणि त्यात खरं टाइमपास झाला. खऱ्या अर्थाने जे काम व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. जे मागच्या वेळेस लोकसभेला आपल्याकडनं झालं त्यावेळेस थोडी पवार साहेबांची असेल, उद्धव साहेबांचा पक्ष फुटल्यामुळे सहानुभूती होती, ती थोडीशी आता कमी झाली होती लोकांमध्ये. एक निवडणूक झाल्यावर थोडंसं वेळ गेला का थोडंसं लोकांमध्ये ती सहानुभूती कमी झाली, परंतु आपण जे काम करायला पाहिजे होतं ते आपल्याकडून झालं नाही. म्हणजे आपण जे घरोघर जायला पाहिजे, लोकांना विनंती करायला पाहिजे होती, आपण असं समजून चाललो का आता लोकसभेसारखं लीड आहे, शिवसेना बरोबर आहे, सगळे पक्ष आहेत, सर्व एकत्र आहेत, उमेदवार आपला चांगला आहे, म्हणजे कोणताही बाबा कलंक नाही, काय नाही, फ्रेश उमेदवार म्हणजे एक थोडीशी त्यांना असणार. परंतु त्यामुळं काय झालं, आपण इतकं शांत झालो, खाली कार्यकर्ते आपल्याला पाहून ते पण शांत झाले आणि त्यामुळं खरं तर आपला हा पराजय झाला असं मला वाटतं. त्यात आपणच कमी पडलो, उमेदवाराचा याच्यामध्ये दोष नाही. त्यांना जे काय करायचं होतं त्यांनी ते प्रयत्न केले, मग सर्व पद्धतीने असेल आणि सर्वांना सर्व आता उगाच काहीतरी दोष आपण पडलोय म्हणून उगाच दुसऱ्यांवर दोष टाकण्यापेक्षा आपण ते मान्य केलं पाहिजे. आणि इथून पुढच्या भविष्य काळामध्ये खरं तर महायुती आपली जे उमेद आहे आणि आता आपल्याला सत्यशील दादांसारखं नेतृत्व भेटले, शिवसेनेचं माऊली शेटासारखे आहेत, काँग्रेसचे आपले अशोकदादा आहेत, आणि आपण जर सगळे एकत्र पुढे राहिलो तर ठीक आहे, 5 वर्ष लोकांना वाटेल अजून खूप टाइम जातो, परंतु उमेदवारांना तो टाइम कमी पडतो, 5 वर्ष असं निघून जातात. दादांनी मी पाहिलं की निवडणूक हरल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी दादा ते लोक सांगतात का शरददादा पडल्यावर दुसऱ्या दिवशी गेले, तर सतीश दादा दुसऱ्या दिवशी सकाळीच दशक्रियाला गेले. एक कार्यक्रमात आम्हाला पण जाता जाता भेटले. म्हणजे सांगायचं काय का उमेदवार जर असंच काम करीत राहिला तर पुढं आपल्याला म्हणजे या विजयापासून कोणी रोखणार नाही. परंतु आपण सर्वांनी फक्त एक म्हणजे समजून घेतलं पाहिजे की आपण याच्यामध्ये कमी पडलो आणि त्यामुळे खरं तर दादांचा पराजय झालाय. बाकी याच्यामध्ये काय मग कुठं काय कमी पडले, कोणीच पडलं नाही. ठीक आहे, छोटे मोठे एखाद्या भागामध्ये काय होतंय असेल, परंतु आमच्या तर गटामध्ये तसं काही परिस्थिती झाली नाही. बाकीच्या गटात मला काही तसं वाटत नाही. ठीक आहे, मोहन भाऊ काय रागात थोडासा स्वभाव त्यांचा कडे ते बोलले असतील, त्याबद्दल प्रथमतः मी आपली क्षमाही मागितली. परंतु आपण कमी पडल्यामुळं खरं तर आपलं शीट गेलंय. पण भविष्यामध्ये जर आपण एकत्र राहिलो तर इथून पुढच्या कोणत्याही निवडणुका आपण सहज जिंकू असं मला वाटतंय. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.